घरातील सर्वसामान्य घरातील कुटुंबातील एक सामाजिक कार्यकर्ता आहे त्याच अनुषंगाने मी सगळ्या गोष्टी सर्व नेत्यांशी भेटणं समाजातील काही प्रश्न अडचणी मांडण्याचा प्रयत्न मी करत असतो त्या अनुषंगाने साहेबांशी पण त्याच गोष्टीवर भेटणं हे आज नाही एक सामाजिक न्यायमंत्री असताना पासून ते माझे साहेबांचे चांगल्या प्रकारे संबंध आहेत त्यांच्यावर प्रश्न मांडणं समाजातील प्रत्येक माणसांचे हे करणं त्या गोष्टी मी परत केलेलं ते काय आज नाही भेटत त्यात असच एक प्रसंग त्या दिवशी आम्ही भेटण भेटलो होत त्या भेटण्याचा संदर्भ कदाचित त्यांनी हत्या षडयंत्राचं नाव देऊन भेटण्याचा संदर्भ लावला तर त्या ह्या संदर्भासाठी माझं आणि त्या संदर्भाचा काहीच संबंध नाही षडयंत्राचा ह्याच्यामध्ये आम्ही फक्त एक दलित म्हणून मला नाव घुसपटतय की कोणत्या गोष्टीच्या आधारे मला हे अप्रोच करायचा प्रयत्न करता येत हे माझ्या अजून लक्षात नाही आलेलं जे पण काही चौकशी असेल त्या चौकशीला मी आज पण सामोर जायला तयार आहे जशा पद्धतीने गरडचा माझा अर्थार्थी कोणताच संबंध नाहीये त्याला त्याचे मी मी म्हणतोय त्याला पण चौकशी करा माझी चौकशी करा त्याचा माझा अर्थार्थ संबंध नाही ह्याच्यामध्ये फक्त अमोल खुनी हे माझ्या जवळ मित्रांचे नातेवाईक इथं आणि त्यांच्या मार्फत आमची ओळख झाली पण त्यांना गरड भेटला ज्यावेळेस रेस्ट हाऊसला भेटलो आम्ही त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट धक्का बसला त्याला गरडला की हा इथं मग वापस त्यांनी पण हे केलं आम्हाला पण आश्चर्य नंतर वाटलं कारण की आम्हाला तोपर्यंत माहित नव्हता गरड हा कोण आहे म्हणून पण ज्यावेळेस अमोल खोनी सांगितलं की हा गरड हा दारंगे पाटलांच्या घरातला माणूस आहे मग आम्हाला त्यावेळेस धक्का बसला की हा इथं कस काय म्हणून तर आम्ही त्यावेळेसच सावध व्हायला पाहिजे होत की काहीतरी षडयंत्र चालू आहे धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात काहीतरी षडयंत्र चालू आहे पण आम्ही एवढं त्याला लाईटली घेतलं एवढं काही पुढं विषय बोललो नाही तो आणि तिथून आम्ही आमचं निघून आलो होतो त्याच्यानंतर त्यांनी अमोल खुनेला मध्यस्थी टाकून मला भेटण्याचा प्रयत्न केला मला बोलण्याचा प्रयत्न केला माझ्या मार्फत साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला उडा उत्तरे दिले प्रत्येक हे केलं के पण ते मला हेच करत नव्हते ते काही त्यांच्याकडं काही जरांगे पाटलांनी कोणासोबत काही बोलल्याचे आहेत कि कोणत्या गोष्टीच्या बऱ्याच त्यामध्ये प्रमाणामध्ये आहेत होत्या ते मी ऐकले नाही तर मी पुढे काही बोललो पण नाही साहेबांना ह्या विषयावर मी एक सामान्य कुटुंबातला आहे आणि ह्या गोष्टी बोलणं साहेबांकडे ते आपल्याला म्हणजे माझ्या तर योग्यतेच्या नाहीत त्या काही गोष्टी तर मग मी काही पुढं बोललोच नाही आम तिथं लविषयी तिथं पण आम्ही काही न केल्यामुळे गरुडने आमच्या साहेबांना ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे काय कटर म्हणजे काय रचना म्हणजे त्यांनी एक भेटीचा संदर्भच त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे ज्या पद्धतीने त्यांनी बोलायला पाहिजे होत त्या पद्धतीने नाही बोलता कटात म्हणजे भेटीचा संदर्भ त्यांनी डायरेक्ट कटामध्ये केले कुठंतरी आपली बातमी कुठंतरी लीक होईल या भीतीने त्यांनी आहे का सर्व आम्हाला दोषी ठरवले काय मागले सर जी पण काही चौकशी असेल नार्कोटिक असेल सीबीआय चौकशी असेल तर मी पूर्णपणे माझा मोबाईल आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे सामोरे जायला तयार आहे पण मला एक वाटतं प्रत्येक वेळी दलितांचा बळी जाऊन देऊ नाही ही एक माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि काल पण मी बाळासाहेब आंबेडकर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना पण भेटून मी त्यांना तेच व्यक्त झालो की ह्याच्यामध्ये माझा कसलाही अर्थार्थी संबंध नाही तरी पण मला एक